गणपती बाप्पा मोरया. सुभेदारवाडा सार्वजनिक गणेशोत्सवाच्या अध्यक्षांबरोबर आपण आता थोड्या गप्पा मारणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार प्रवीणजी.
नमस्कार, नमस्कार.
प्रवीणजी, काय सांगाल तुम्ही आत्ता कसं म्हणजे ओव्हरऑल सुभेदारवाड्याबद्दल काय सांगाल?
आता सुभेदारवाडा म्हटलं तर ही एक परंपरा आहे. आज 130वं वर्ष आहे. हे 30व्या वर्षाची परंपरा आज हे मंडळ जपतं आहे आणि त्या मंडळाचा मी अध्यक्ष या नात्याने मला स्वतःला सुद्धा एक अभिमान आणि एक आनंद होतो आहे. आज पूर्व परंपरा सुभेदारवाड्याच्या इथं जे गणपती बसवत होतो त्या सुभेदारवाड्याच्या जे मालक होते सुभेदार, त्यांनी शाळेला ही वस्तू दान दिली आणि त्यावेळेस त्यांच्याकडनं काही कमिटमेंट करून घेतलं होतं की हा इथं जो गणपती टिळकांच्या स्वतः दुसऱ्या वर्षी टिळक इथे येऊन गेले होते आणि पारंपरिक पद्धतीने त्यांची जी मिरवणूक कल्याणमध्ये काढली गेली होती, त्या मिरवणुकीत स्वतः इथले प्रतिष्ठित लोकांनी ती स्वतःच्या अंगावर घेऊन ते इथपर्यंत त्यांना घेऊन आले होते आणि टिळकांनी स्वतः या मंडळाला भेट देऊन उत्साह त्यांनी दिला होता. तीच परंपरा आजपर्यंत आपण जपायचा प्रयत्न. 130 वर्ष म्हटल्यानंतर मला पण स्वतःला एक आश्चर्य वाटतं की एवढ्या जुन्या मंडळाला आजपर्यंत एवढं सातत्याने पारंपरिक आणि साजेश जसं वर्षानुवर्ष त्याच पद्धतीने त्यांनी आतापर्यंत आपण ते जे कोणी मंडळ येत असतं. आता इथली प्रथा जर बघितली तर संचालक मंडळ असतात आणि संचालक मंडळानंतर 2 वर्षासाठी एका मंडळाला ते दिलं जातं आणि ते 2 वर्षाचं व्यवस्थापन करत असतं. तर तसंच आमचं श्रीराम सेवा मंडळाने आम्ही घेतलेलं आहे.
मग श्रीराम सेवा मंडळाबद्दल काय सांगू शकाल तुम्ही? म्हणजे कशाबद्दल, कसं मंडळ स्थापन झालं तुमचं किंवा असं?
खरं तर आम्ही संचालकांद्वारा आम्हाला विचारण्यात आलं होतं की तुम्ही संघाच्या दृष्टिकोनातून हे मंडळ घ्यावं, परंतु आमचं शताब्दी वर्ष होतं. तर ते शताब्दी वर्षांमध्ये आम्हाला काही जे काही आम्ही आमचे कल्याण पश्चिमचे कार्यवाह वगैरे जे काय होते ते सगळ्यांची मीटिंग बैठक झाली होती. मग त्याच्यामध्ये सांगितलं गेलं की आपण ते घेऊ शकत नाही, आपण त्याच्या 2 वर्षानंतर घ्यायचं ठरवलं. मग सुयोग वगैरे आमचे काही परिचित होते, मग त्यांनी सगळ्यांनी ठरवलं की आपण आपलं मंडळ स्थापन करायचं. मग त्यांच्या याच्यातून आमचे सगळे मित्रमंडळ जे आहेत त्या मित्रमंडळात सगळ्यांना आम्ही संपर्क केला की यावर्षी आपल्याला मंडळ घ्यायचं आहे. तर त्यांचा उत्साह बघितला का आतापर्यंत त्यांनी कधीही सुभेदारवाड्यामध्ये म्हणजे काम केलं नाही, की कदाचित बऱ्याच वर्षापूर्वी त्यांनी कामं केले होते, पण त्यांना याच्यामध्ये प्रवाहामध्ये कधी म्हणजे वेळ नव्हता. आणि आपण आपलं स्वतःचं मंडळ, आम्ही जे आता 8-9 जण आम्ही जे आहोत संचालक आपलं सॉरी कार्यकारिणीवरती आहे. मग त्यांनी ठरवल्यानंतर मग त्यांचे सगळे मित्रमंडळी इथं आले आणि त्यांना विचारल्यानंतर ते स्वतः एवढे आनंदित झाले की मग तो उत्साह इतका होता की नंतर ठरवल्यानंतर एकमेकाशी संपर्क करून आणि सगळेजण आज 80 सभासद म्हणून आमच्याकडे इथं नोंदणी झाली.
ह्या वर्षीच्या मंडळाच्या डेकोरेशनची थीम काय आहे?
या वर्षाच्या डेकोरेशनचे आपलं की आम्ही रामरक्षा याच्यावरती केलेलं आहे. आत्ताच श्रीराम मंदिराचं उद्घाटन झालं होतं. त्या दृष्टिकोनातून राम मंदिर आणि रामरक्षा ह्या गोष्टीवरती आम्ही भर दिलेली आहे.
ओके, मी बघू शकतो आपण आपली मूर्तीसुद्धा अयोध्येच्या मूर्तीशी साधर्म्य साधणारी आहे. तर मूर्तीबद्दल काय सांगाल? काय कोणी बनवली आहे मूर्ती, कोण आहे मूर्तिकार?
मूर्तिकार आमचेच मंडळातले सभासद आहेत, त्यांचेच काका दानवे यांचा कारखाना आहे आणि त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने जाऊन त्यांना भेटलो की आम्ही आमची संकल्पना सांगितली की असं असं आपण मंदिर बनवणार आहोत आणि राम मंदिराची प्रतिकृतीच्या दृष्टिकोनातून आपण ती मूर्ती बनवावी. मग त्यांनी काही आम्हाला फोटोज वगैरे दाखवले आणि त्याच्यातून तो एक फोटो सिलेक्ट करून आम्ही हे रामाची प्रतिकृती बनवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी आम्हाला त्या पद्धतीने ती बनवून दिली.
आणि आता या वर्षीच्या मिरवणुकीमध्ये जी आगमन मिरवणूक झाली काल, त्याच्यामध्ये सुद्धा धमाका उडवून दिला होता तुम्ही. पुण्याहून श्रीराम पथक आलेलं होतं, तर ते साधारण कसं जुळून आलं सगळं गणित?
आता आमचेच उपाध्यक्ष म्हणून आहे सुयोग पटवर्धन, राम मंदिराच्या भेटीसाठी तिकडे गेले होते आणि नेमकी त्याच वेळेस पुण्याचं हे नामांकित पथक होतं आणि ह्या पथकाला तिथं वादनाचा मान मिळाला होता. त्यांनी ते बघितल्यानंतर ते स्वतः भारावले आणि ते आल्यानंतर आम्ही मंडळ स्थापन करणार होतो. हे मंडळ स्थापन करताना त्यांच्या मनामध्ये पहिला अट्टासच होता की काही जरी झालं तर श्रीराम मंदिराच्या श्रीराम पथकाला आपण हे द्यायचं. पण आम्ही त्यावेळेस सगळं म्हटलं तर आमचं बजेटिंग हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. ठीक आहे, त्यांनी त्यांची संकल्पना सांगितली, पण ते बजेटच्या दृष्टिकोनातून आम्ही जे काही 9 सभासद होतो, म्हणजे ते धरून 9 सभासद होतो, तर त्यांच्या याच्यामध्ये पहिली शंका होती की जे काही निधी त्यांना द्यायचा आहे त्याच्यावरती पहिली क्वेश्चन होतं. ठीक आहे, म्हणजे आपण ठरवायचं, पण आधी निधीवरती आम्ही सगळ्यात जास्त जोर दिला गेला आणि ते बाप्पाच्या कृपेने आमच्याकडे हळूहळू हळू काही अडचणी, म्हणजे अशा काही अडचणी आल्या होत्या की आम्हाला ते 4 ते 5 8 दिवस आम्ही कोणीच झोपलो नव्हतो. आणि हळूहळू देवाच्या कृपेने आली आणि सुभेदारवाडा म्हटल्यानंतर सुभेदारवाड्याच्या आपण ज्यावेळेस समोर एखाद्या दानशूर व्यक्तीकडे जात असो, ते आम्हाला सगळ्या हाताने मदत केली आणि तो बजेट झाला आणि मग श्रीराम मंदिराचा आमचं जो काही बजेट होता तो जुळून आला.
आणि आता पुढच्या आगामी कार्यक्रमांसंदर्भात काय सांगाल? काय काय साधारण कार्यक्रम आहेत?
आता कार्यक्रम समितीने म्हणजे आपलं Swanand Gogate होते, त्यांनी तो पूर्णपणे त्याचं बजेटिंगपासून सगळ्याच गोष्टी आमच्यासमोर ठेवला होता. त्यावेळेससुद्धा हाच प्रश्न होता की आता 2 लाखापासून काही काही अशा काही जे हे येणारे का का उपस्थित कार्यक्रम करण्यासाठी उपस्थित राहणारे, त्यांचं मानधन जे होते त्यांचं पण मोठ्या प्रमाणात होतं. त्यावेळेस पण आमच्या हा मनामध्ये तोच क्वेश्चन होता. त्याचप्रमाणे देवाच्या कृपेने सगळे झालं. मग आता आनंद भाटेसारखे शास्त्रीय गायक आहेत, आफळे गुरुजींसारखे कीर्तनकार करणार आहेत, त्यांच्याकडे तो एक वेगळा विषय दिलेला आहे. त्यानंतर सच्चिदानंद शेवडेसारखे आहेत, त्यांच्याकडे एक वेगळा विषय आहे, प्रतीक्षित शेवडे.
परीक्षित
आणि त्यानंतर आपले बोलक्या बाहुल्यांचा जे
पाध्ये पाध्ये
पाध्ये म्हणून आहेत, त्यांचं सहकुटुंब सहपरिवार येणार आहेत. त्यानंतर आपलं अजून आपलं केतकीस्वर आहे. त्यानंतर
नवदुर्गा. आणखीन एक म्हणजे महत्त्वाचं, तुम्ही यावर्षी नवदुर्गा पुरस्कार देणार आहात, तर तो एक चांगला उपक्रम आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, आता नवदुर्गा याची संकल्पनासुद्धा आमची Swanand Gogate ंचीच होती. त्यांनी ज्यावेळेस हा विषय आमच्यासमोर मांडला तर सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे त्याला सगळ्यात प्रतिसाद दिला. मग तो कोणाकोणाला तो पुरस्कार द्यायचा त्यावेळेस त्यांनी ते सगळं पूर्णपणे अभ्यासपूर्ण आमच्यासमोर ती माहिती मांडली. त्याच्यामध्ये शिक्षण क्षेत्र, आपलं शिक्षण क्षेत्रातले एक खेळाडू आहेत आणि इवन दो नासामध्ये काम करणारे काही आपल्या इथल्या महिला आहेत. असे काही जे नवदुर्गा आहेत त्यांची पूर्णपणे त्यांनी पूर्ण अभ्यासपूर्ण माहिती दिल्यानंतर सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि या वेगळा वेगळा आतापर्यंत मंडळाने जो कार्यक्रम हा घेतला हा सगळ्यात वेगळा कार्यक्रम आहे. आणि त्या कार्यक्रमाला ज्यांना ज्यांना ते कळवलं गेलं त्यांनी खूप आमची वाहवा केली. वाखाणण्यासारखा प्रोग्राम करतायत तुम्ही या दृष्टीने सांगितलं.
धन्यवाद प्रवीणजी तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल. आपण अजून परत एकदा नंतर मधल्या काळामध्ये भेटूच आणि मग विसर्जन मिरवणुकीपर्यंत आपण चर्चा अशी होतच राहील. आम्हाला एकदा तुमच्या सगळ्या कार्यकारिणीशी गप्पा मारायला पण आवडेल. सो एकदा तुम्ही सांगा कधी तुम्हाला वेळ आहे, तर आपण अख्ख्या कार्यकारिणीशी बसून गप्पा मारूया अशा.
नक्कीच आपला एखादी कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही या, आपण सगळं कार्यकारिणी म्हणून तुमच्याशी भेट घेऊ आणि नक्कीच तुमच्याशी संवाद करायला आम्हाला आवडेल. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.